नमस्कार, मी Minal Male Mhadvi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया राजकीय विश्लेषण. आमदार दीपक केसरकर यांची Patrakar Parishad पार पडले. त्यांनी यावेळी अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. पाहूया ते काय म्हणाले.
मुळात ते का गेले हा प्रश्न आहे आणि तिथे जर पैसे मिळाले असतील तर त्याच्या संदर्भात गुन्हे दाखल झाले की नाही हा प्रश्न खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे अशा तऱ्हेने एकतर्फी गुन्हा दाखल होणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. नाही, असं बिलकुल नाही आहे. मी कालच्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की आदरणीय नारायण राणे साहेबांनी महायुतीच्या माध्यमातूनच या निवडणुका लढवाव्या असं सांगितलेलं होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र तसं घडलं नाही. ते कोणामुळे घडलं नाही ते त्यांनी खरं तर जाहीर करावं. एक एक गोष्ट अशी आहे की माझा लढा हा कुठल्याही व्यक्तीच्या विरुद्ध नाही हे मी अनेक वेळेला ठासून सांगितलेलं आहे. शांततेसाठी तो लढा होता आणि त्या लढ्यामुळे शांतता प्रस्थापित झाली सिंधुदुर्गमध्ये. पूर्वी सिंधुदुर्गमध्ये नेहमी जाळपोळ व्हायची, भांडणं व्हायची, मारामाऱ्या व्हायच्या. त्याच्यानंतर कधीही असं झालेलं नाही आहे आणि ती शांतता प्रस्थापित झाल्यामुळे तो लढा तिथं पूर्णत्वाला गेलेला आहे. त्याच्यानंतर मी कोणाच्याही विरुद्ध व्यक्तिगत काहीही बोललेलो नाही आणि पुढे सुद्धा बोलणार नाही. आज सुद्धा आमचे संबंध अतिशय चांगले आहेत. त्याचं कारण जे कार्यकर्ते असं करत होते त्यांना एक धडा मिळावा म्हणून त्या लढ्याच्या मागचा उद्देश होता. मी रवींद्र चव्हाणांचं नाव का घ्यावं? त्यांनी जाहीर करावं, त्यांना माहिती असणार, कारण मी पालकमंत्र्यांना भेटलेलो होतो महायुती व्हावी म्हणून, मी त्यांची भेट घेतलेली होती. रवींद्र चव्हाण साहेबांची भेट दुर्दैवाने होऊ शकली नाही, परंतु जर त्यांना युती मान्य नव्हती तर तसं त्यांनी जाहीर केलं पाहिजे, कारण कोणाला युती नको होती हे शेवटी त्यांना समजू शकतं, मलाही समजू शकणार नाही.
विकास की पर्यावरण हा नेहमीचाच वाद आहे, पण दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत असं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलंय.
सभा संपल्यानंतर मी ज्यावेळेला स्टेजवरून उतरून प्रत्येकाला आपण नमस्कार करू म्हटल्यानंतर लास्ट खुर्चीवरची ताईसुद्धा आणि लास्ट खुर्चीवर दादासुद्धा मी जवळ येईपर्यंत थांबले होते. तर ही काही धरून आणलेली गर्दी नाही आहे आणि त्यामुळे गेल्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही जे प्रवासी आहोत, देवेंद्रजी दिवसाला सहा सभा करतायत, आम्ही दिवसाला चार चार शहरं करतो आहे, तर त्या सगळ्यांचं एकमेकाला फीडबॅक असा आहे की आपण त्या बिहारसारखं आणि विधानसभा महाराष्ट्रासारखं काहीच्या काही यश मिळवू शकू असं वाटतंय.
दादा, नाशिकमध्ये कुंभमेळा भरतो, त्या पार्श्वभूमीवर तिथे तपोवन वृक्षतोडीचं एक प्रकरण समोर यायला लागलेलं आहे. यावर राज ठाकरे म्हणतात की साधूंच्या मागून संधी साधूपणा करू नका आणि दक्ष राहा, अशा पद्धतीचं एक ट्विट करतात ते. कुणाला लक्ष?
हे मुळात काय घडलंय माहीत नाही, परंतु हा नेहमीचाच वाद आहे की विकास की पर्यावरण. तर खरं म्हणजे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्या विकास की पर्यावरणमध्ये आपण मुंबईची मेट्रो लांबवली आणि काही हजार कोटींनी खर्च वाढवला. समृद्धी महामार्गापासून जो सगळ्यात मोठा महामार्ग अनेक धरणांपर्यंत त्या त्या वेळेला काही मार्ग काढला नसता तर ते प्रोजेक्ट पूर्ण झाले नसते. आणि त्यामुळे पर्यावरणवाद्यांनी असा विचार केला पाहिजे की तो जो कायदा आपला झाला की जेवढी झाडं आपण तेवढं त्याच्या पाच पट लावायला लागतात. नवीन टेक्नॉलॉजी आली की ज्याच्यामध्ये जुनी झाडं जी आहेत ती अख्खी उचलून दुसऱ्या ठिकाणी लावता येतात. त्याचं जगण्याचं प्रमाण सत्तर टक्क्यावर आलेलं आहे, कारण ते हळू सुरुवातीला तीस टक्के होतं. अशा वेळेला ती झाडं दुसरीकडे शिफ्ट केल्याशिवाय, तेवढीच पाच पट लावल्याशिवाय रस्ते आणि सगळं कसं होणार? आता नाशिकला कुंभामध्ये काही लाख म्हणणंसुद्धा कमी होईल, काही करोड लोकं येणार, जगभरातून येणार. त्यात एका मिनिमम सुविधेसाठी काही झाडं तोडावी लागली तर त्याचा नियम पाळला पाहिजे असं मला वाटतं. पण तरीही नेमकं नाशिकमध्ये किती झाडं तोडणार आहेत, किती लावणार आहेत, मला काही माहिती नाही.
मंत्री उदय सामंत यांची Patrakar Parishad पार पडले. पाहुयात त्यांनी कोणत्या मुद्द्यांवर भाष्य केले.
राजापूरमध्ये जी विकास कामं महायुतीच्या माध्यमातून केलेली आहेत त्याला सगळ्या नागरिकांनी ही पोचपावती दिलेली आहे. आमदार किरण भैया सामंतांनी जो शासनाकडे पाठपुरावा केला आणि विशेषतः देवेंद्रजी आणि आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा यांनी जो आम्हाला निधी उपलब्ध करून दिला आहे त्याच्यावर विश्वास ठेवतच ही गर्दी जमलेली आहे आणि या गर्दीमुळं राजापूरमध्ये महायुतीची सत्ता नगरपालिकेवर येणार हे निश्चित झालं. मी मगाशी देखील सांगितलं की शिवसेना म्हणून आम्ही सगळे सोबत निलेश राणेंच्या आहोत. ज्या पद्धतीनं सिंधुदुर्गामध्ये जी काही हेवेदावे किंवा गैरसमज एकामेकामध्ये झालेले आहेत हे महायुतीच्या दृष्टीनं पोषक आहेत असं माझं मत नाही. त्याच्यामुळं वरिष्ठांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि वरिष्ठांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करून हे वेळीच थांबवलं पाहिजे हे माझं स्पष्ट आणि परखड मत आहे. परंतु निलेशजी हे शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांच्याकडनं घेतलेली भूमिका ही त्यांच्या मतदारसंघामध्ये कुठं वावगं होऊ नये म्हणून घेतलेली भूमिका होती आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला असेल तर ते कशामुळे झालं याची मी माहिती घेणार आहे. पण प्रत्येक प्रसंगामध्ये आम्ही निलेश राणेंसोबत आहोत. मी तीन चार दिवसापूर्वी देखील सांगितले की राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असलं पाहिजे, ते घरामध्ये पोचून घरामध्ये फूट पडू नये या मताचे आम्ही सगळे आहोत. आणि म्हणून खरं तर पालकमंत्री या नात्याने नितेशजींनी देखील निलेशजींवर गुन्हा दाखल होऊ नये ही भूमिका घ्यायला पाहिजे होती असं मला वाटतं. परंतु हे जे काही चाललेलं आहे हे युतीच्या दृष्टीनं पोषक आहे असं मला अजिबात वाटत नाही. ज्यांच्या कोणाकडनं होतंय त्याच्यामध्ये वरिष्ठांनी हस्तक्षेप केला पाहिजे आणि हे वेळीच थांबवलं पाहिजे, कारण आपण जनतेशी बांधील आहोत, आपण जनतेशी बांधील राहून काम केलं पाहिजे. देशामध्ये जर आम्ही सगळेच सांगतो की आम्ही नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व मानतो आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामुळे देश हा जगामध्ये नावाजला जातोय आणि अशा जिल्ह्याच्या ठिकाणच्या राजकारणामध्ये अशा गोष्टी घडणं हे योग्य नाही.
मंत्री दादा भुसे यांची Patrakar Parishad पार पडले. पाहुयात ते काय म्हणालेत.
त्या काळामध्ये एक घटनाक्रम असा होता की आरोपीला तर पोलिसांनी तासाभराच्या आत तिथला स्थानिक तपास करून ताब्यात घेतलेलं होतं. आरोपीने गुन्हा त्या ठिकाणी कबूल पण केलेला होता आणि माननीय न्यायालयाच्या समोर आरोपीला हजर केलं असता पहिल्या तीन दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली होती. पहिल्या तीन दिवसाची पोलीस कोठडी संपत असताना आरोपीच्या परत पोलीस कोठडीची मागणी त्या ठिकाणी अपेक्षित आहे आणि आणखी सविस्तर तपास की जेणेकरून उद्या फास्ट ट्रॅकवर जेव्हा ही केस चालेल तर जास्तीत जास्त भक्कम पुरावे आपल्याला आरोपीला फाशी देण्याच्यासाठी त्या ठिकाणी जमा करणं अशा आपल्या सर्वांच्या भावना होत्या. मला माहिती अशी मिळाली होती की विभागाच्या वतीने त्या ठिकाणी एम सी आर मागितला जातो आहे आणि म्हणून मी तात्काळ स्थानिक ॲडिशनल एस पींशी संवाद साधला होता. असं जर झालं तर ते योग्य नाही आणि जनतेमध्ये आणखी संभ्रम निर्माण होऊन भावना भडकतील हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं होतं आणि मग त्याप्रमाणे पोलीस कोठडीची मागणी विभागाच्या वतीने करण्यात आली आणि माननीय न्यायालयाने परत सात दिवसांची पोलीस कोठडी दिली होती. ती कोठडी संपल्याच्या नंतर परत तीन दिवसांची पोलीस कोठडी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
या बातमीसोबतच राजकीय विश्लेषणमध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.